मुंबई पश्चिम उपनगरमधील शिवसागर गोविंदा पथक मालाड पूर्व हे गेली नऊ वर्ष दहीहंडी माध्यमातून चौथ्या थरावर एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतात. दोन वर्षांपूर्वी अफजल खानाचा वध दाखवला आणि आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये महिलांवर आणि मुलींवर होणारे अत्याचार यावर त्यांनी देखावा सादर केला. यावर्षी पण नवीन संदेश दाखवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. शिवसागर गोविंदा पथकाचे प्रशिक्षक सेनापती प्रतीक बोभाटे यांनी दरवर्षी संकल्पना नवीनच असते, नवीन दाखवण्याचे आणि त्यांना नेहमी साथ देणारे खजिनदार किशोर कदम, संदीप कोलप, सहकारी वर्ग यांचे या कामी मोलाचे सहकार्य असते. हे सर्व उपक्रम यशस्वी करण्यासाठी त्या हंडीला असणारे मावळे यांचा उत्साह असतो, म्हणूनच सगळे शक्य होते असे मंडळ पदाधिकारी सांगतात. चिपळूणचे सुपुत्र संदीप शिंदे दादांनी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला. तो व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच गाजला. चिपळूणचे सुपुत्र घाटकोपर येथील रहिवाशी समाजसेवक नितीन जाधव यांनी हा व्हिडिओ कोणता मंडळ आणि कुठला आहे त्यांचा नंबर घेऊन माहिती मिळवली. त्यामुळे एका चांगल्या गोविंद पथकाची सविस्तर माहिती उपलब्ध होऊन लोकांमध्ये चांगली जनजागृती झाली. मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊच्या दरम्यान या मंडळाला आयडियल येथे निमंत्रित केले असून त्या ठिकाणी या मंडळातर्फे चांगल्या जनजागृती करणाऱ्या संदेशासह दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे.